तर नमस्कार मित्रांनो, आज आपण <clears throat> मराठी शब्दरत्न पाहणार आहेत. सरळ सेवा भरतीसाठी, TCS, IBPS एक्झामसाठी महत्त्वाचे मराठी शब्दरत्न पाहणार आहेत. आज आपण पाहणार आहेत समानार्थी शब्द. तर बघा, स्वेच्छा म्हणजे स्वतःची इच्छा, स्वार्थी म्हणजे मतलबी, साधू म्हणजे संत, बैरागी, ऋषी, मुनी, तपस्वी, साचार म्हणजे खरा, खरोखर, खराखुरा, साहस, धाडस, धारिष्ट्य, सामील, समाविष्ट, अंतर्भूत. समानार्थी शब्द पाहतायत आपण. सारंग, हत्ती, गज, कुंजर, सावध, दक्ष, जागृत, जागरूक, सार म्हणजे तात्पर्य, भोजनातील एक पदार्थ, सिद्ध, तयार, सज्ज, सिंह, केसरी, पंचानन, मृगेंद्र, वनराज, मृगराज, सीता, जानकी, वैदेही, सीमा, मर्यादा, हद्द, शिव, स्त्री, ललना, महिला, वनिता, नारी, कामिनी, प्रमदा, भामिनी, दारा, सुरेल, गोड, सुरात, सुस्वर, सुंदर, मनोहर, अभिराम, सुरेख, रमणीय, रम्य, सुलक्षण, चांगले लक्षण, समूह, समुदाय, टोळी, संघ, दल, जमाव, सुकाळ, विपुलता, रेलचेल, सुचिन्ह, चांगले चिन्ह, सुगंध, सुहास, परिमल, सौरभ, सुरुवात, प्रारंभ, आरंभ, श्री गणेशा आदी, सूर, श्रवणीय, आवाज, स्वर, सूत, सूत म्हणजे धागा व दोरा, सारथी, सूर्य, मित्र, भास्कर, दिनकर, आदित्य, भानू, प्रभाकर, सविता, दिनमणी, रवी, मार्तंड, अर्क, दिवाकर, अंशुमाली, चंडाशू, हिरण्यगर्भ. सेवा, सेवा म्हणजे शुश्रूषा, चाकरी, नोकरी, परिचर्या. सोने, सुवर्ण, कनक, कांचन, हेम, हिरण्य. सोमट म्हणजे कोमट, कोंबट, ऊन. सैनिक, शिपाई, जवान. सैन्य, सेना, कटक. सौख्य, सुख, समाधान. सौंदर्य, लावण्य, सुरूपता, स्वरूपता, सुंदरता.
सौख्य, सौकर्य, सुलभता, सुकरपणा. स्वर्ग म्हणजे देवलोक, सुरलोक, देवपुरी. समानार्थी शब्द पाहतायत आपण. मराठी शब्दार्थ आहे. हकनाक म्हणजे नाहक, विनाकारण. हकालपट्टी, उच्चाटन, उचलबांगडी, अर्धचंद्र. हक्क म्हणजे अधिकार, मालकी, वारसा. समानार्थी शब्द पाहताय आपण बघा. हत्ती, TCS forest गार्डच्या एक्झाममध्ये हा क्वेश्चन विचारला होता. हत्तीचे समानार्थी शब्द विचारले होते. गज, कुंजर, नाग, हस्ती, गजेंद्र, नग, दंती, वारण, द्वीप, मतंग, करी, सारंग हे हत्तीचे समानार्थी शब्द आहेत, महत्वाचे आहे. हट्टी, आताताई, आक्रस्ताळी, आग्रही, हेकेखोर, हट्टवादी, जिद्दी, दुराग्रही. हत्या, वध, खून, हिंसा. हयगय, हेळसांड, दुर्लक्ष, ढिलाई, दीर्घाई. अनास्था, चालढकल. हरकत, विरोध, अडथळा, मज्जाव, आडकाठी. हरळी, आरोळी, हाक, हळी, गवत. हव्यास, हाव, तीव्र इच्छा, हावरेपणा, तृष्णा, सोस. हरिण, सारंग, कुरंग, मृग. हताश, निराश, उद्विग्न. हरित, हरित म्हणजे हिरवे. हृदय, अंतकरण, अंतर्मन. हात, कर, हस्त, पाणी, भुज, बाहू. हातोटी, कौशल्य, शैली, निपुणता. हाट, बाजार, मंडी. हिकमत, युक्ती, चातुर्य, मसलत. हिरमोड, विरस, अपेक्षा भंग. हिमालय, हिमाचल, हिमाद्री, नगाधिराज, नगपती, नगराज. हुरहुर, रुखरुख, चिंता, काळजी, स्फूर्ती, आवेश, उमेद. हुशार, चतुर, चलाख, तरबेज, कसबी. हुरूप, उत्साह, हुशारी. हेवा, असूया, ईर्ष्या, मत्सर. होडी, नौका, नाव, तर, तरणी, मचवा, बोट. समानार्थी शब्द पाहतायत आपण. मराठी शब्दार्थ आहे. क्षण, पळ, निमिष. क्षणभंगूर म्हणजे नाशवंत, अशाश्वत, नश्वर, क्षणिक. क्षय, क्षीण, नाश, ऱ्हास, राजक्षम्मा क्षीण, अशक्त, दुर्बल, सडपातळ, कृश, रोड. क्षीरसागर म्हणजे दुधाचा समुद्र. क्षुधा म्हणजे भूक. शूद्र हलका, किरकोळ, कमी प्रतीचा, क्षुल्लक, गौण, एकचित्त. क्षेत्र म्हणजे शेत, स्थान, पुण्यभूमी, उत्पत्ती स्थान. सेम बघा, कल्याण, हित, कुशल, मंगल, शोध, पूड, पीठ, चूर्ण, शोभ, राग, क्रोध, संताप. नियन सुरू होणारे समानार्थी शब्द ज्ञान, बुद्धी, विद्या, ज्ञानी, शहाणा, डोळस, जाणकार, सुज्ञ, ज्ञाता, जाणता, ज्ञात माहीत असलेले, ठाऊक, विदित, परिचित, माहीत, ज्ञाता, सुज्ञ, शहाणा, जाणता, तज्ज्ञ, ज्ञानी, ज्ञानेश्वर, ज्ञानिया, ज्ञाना, ज्ञानोबा, माऊली, ज्ञानदेव, ज्ञानराज. आता बघा, अजून काही समानार्थी शब्द आहेत. शूद्र, क्षुल्लक, लहान, हलके, गौण दर्जाचे. शेकी म्हणजे प्रौढी, बडाई, हुशारकी, डोल, भपका. शेतकरी, कृषक, कृषीवल्य, बळीराजा. शेष, अनंत, जोम, वासुकी, शिल्लक, बाकी. शेव एक खाद्यपदार्थ, पदर. शैली, धाटणी, ढब, रंग, रीत, पद्धत. शौर्य, पुरुषार्थ, प्रताप, विक्रम, वीरता, पराक्रम. श्रद्धा, निष्ठा, आदर, अविरत. श्रेष्ठ, उत्तम, उत्कृष्ट. श्रांत, दमलेला, थकलेला, कंटाळलेला. श्रम, कष्ट, काम, मेहनत. संकट, आपत्ती, विपत्ती, विपदा, आपदा, अरिष्ट. संकलन, संचय, संग्रह, सगळा, साध्यंत. संघ, समुदाय, समाज, समूह, जमाव. संशोधन, नवीन शोध, दुरुस्ती. संपत्ती, संपदा, धन, दौलत, वित्त, अर्थ, लक्ष्मी, पैसा, द्रव्य, श्री.
संहार, नाश, विनाश, सर्वनाश. संघर्ष, झगडा, टक्कर, भांडण, कलह. संताप, राग, क्रोध, कोप, अमर्ष. सहमती, अनुमती, मान्यता, परवानगी. संपर्क, संबंध, सहवास. समाप्ती, सांगता, समापन, अंत, पूर्णता, पूर्ती, सिद्धी. सतत, निरंतर, अविश्रांत, अविरत, सदोदित. सदा, अखंड, सदैव, अनवरत. सत्कार, मानसन्मान, मान मरातब, आदर सत्कार. सशक्त, बलवान, बलिष्ठ, ताकदवान, शक्तिमान. सुविद्य, चांगला शिकलेला. समुद्र, सागर, अर्णव, दर्या, सिंधू, रत्नाकर. उदधी, जलधी, वारिधी, सरितपती, आपापंती, जलनिधी. सह्याद्री, सह्यपर्वत, सह्याचल, सह्यगिरी. सत्यानाश, उच्छेद, विनाश, निपात, नायनाट. सफर, प्रवास, यात्रा. सत्वर, लवकर, जलद, ताबडतोब, शीघ्र, त्वरित. सर्प, भुजंग, तक्षक, साप, विषधर, उरग, आशिविष. सराई, हंगाम, सुगी. सकल, समस्त, सर्व, अखिल, निखिल, संपूर्ण. सदाचार, चांगले आचरण, चांगले वर्तन. समन्वय, जोडणी, मिलाफ, मेळ, जोड. समाचार, वार्ता, बातमी, हल्ला, परामर्श. सनातन, शाश्वत, चिरकाल, अव्याहत, अबाधित. सरी, पावसाच्या धारा, गळ्यातील दागिना. सरस्वती, शारदा, विद्यादेवी, भारती, सावित्री, वाणी, वेदमाता, ब्राह्मी, वीणावादिनी, हंसवाहिनी, श्वेतवाहिनी. सृष्टी, चराचर, विश्व, संसाररूपी सागर. स्नान, आंघोळ, न्हाणं, मज्जन. स्वागत, आदर सत्कार, आदरातिथ्य. स्नेह, मैत्री, मित्रत्व, सख्यत्व. सेतू, पूल, सांकव, साकेत, सोपान. तर हे आपण बघितले समानार्थी शब्द. धन्यवाद. Thanks for cooperation. भेटूया परत.